तर मग मगापासून आईंच्या फोटोकडे का पाहतेस? वहिनी, तुझ्या डोळ्यात अश्रू काय झालं वहिनी? विचार कसला करते?
विचार कसला करणार, बस सहज सासूबाईंची मूर्ती न्याहाळत होते.
नाही वहिनी, तू खोटं सांगते. कसल्या तरी खोल विचारात गढून गेलीस तू. बाबांची आठवण आली का?
तसं नाही हो भाई,
मरते समय जन्मदात्या बापाची भेट घेऊ दिली नाही, एवढंच नव्हे तर त्यांच्या अंतक्रियेला सुद्धा जाऊ दिलं नाही त्या नराधमाने तुम्हाला. त्याचाच विचार तुमच्या तुमच्या डोक्यात चक्रवादळासारखा फिरतोय ना?
पण पण त्याचा आता काय उपयोग भाई?
वहिनी, तुझी स्थिती पाहिली की माझं हे असं मन तडफडू लागते बघ. पण पण सभ्यतेची टिरडी वाढणाऱ्यांना त्या असुरांना तोंड तरी कसं द्यावं?
जाऊ दे हो भाई, मागच्या गोष्टींची आठवण काढून काय उपयोग आहे? नशिबी जे लिहिलं भाळी ते चुकेनं कधी काळी कुणाला. देव देवतांना सुद्धा त्यांच्या नशिबात जे भोग लिहिले ते त्यांना भोगावेच लागले. मग मग इथून तिथून काळाला नमस्कार करणारे आपण आपण सामान्य माणसं, आमच्यासारख्या माणसांचं काय घेऊन बस.
मग विचार करण्यात बसण्यात काय अर्थ आहे? असं तूच सांगितली होतीस ना मला वहिनी.
अहो पण भाई, माझ्या माझ्या भविष्यावर दडपण आले त्याचं काय?
कसलं दडपण वहिनी?
या या घरामध्ये माझा एकही क्षण सुखाचा जात नाही हो. छळ छळ कपट सगळे अत्याचार माझ्यावरच होतात या घरात. पण पण मला ना ह्याची मुळीच पर्वा नाही.
सांग ना वहिनी, अशी थांबलीस का मधी?
वाटतं भविष्यात येणाऱ्या येणाऱ्या माझ्या नवीन जीवाची हीच घात होणार का?
नवीन जीवाची? मी समजलं नाही वहिनी.
भाई, काही दिवसात या घरात या घरात एक नवीन पाहुणा येणार आहे.
काय खरं सांगतेस वहिनी? मग इतक्या आनंदाची बातमी असताना तुझ्या डोळ्यात अश्रू मुळीच सोबत नाही बघ. वहिनी, आनंदाची बातमी सांगितल्याबद्दल काँग्रेस इलेक्शन. वहिनी वहिनी आता मी काका होणार आणि आणि दादा बाळाचे पप्पा आणि तू बाळाची मम्मी होणार.
पण पण मला भीती वाटते हो.
का का म्हणून वहिनी?
माझ्यासारखाच माझ्यासारखाच त्याचा पण छळ होईल का ह्या घरात?
मुळीच नाही वहिनी, माझ्या पुतण्या राजाचा कोणी छळ केलेला मला सहन होणार नाही.
खरंच
त्याची काळजी तू मुळीच करू नकोस वहिनी.
खरंच सांगताय?
होय वहिनी. मग पण वहिनी, आमच्या घरात येणाऱ्या नवीन पाहुण्याचं नाव काय ठेवायचं?
नवीन पाहुणा घरात आला ना मग पाहूया आपण.
अगं वहिनी, तसं कसं? मी आमच्या नवीन कुकुळ्याचं नाव पसंत केलंय बघ, स्मिते.
काय? आणि कुकुली झाली तर तर काय ठेवणार?
अहो ते सुद्धा पसंत केलंय मी,
ते सुद्धा काय
नेहा.
छान आहे तर.
हसू नकोस वहिनी. वहिनी, मी की नाही त्याच्यासाठी खूप खूप खेळणे आणणार, मोटार गाडी, नन्नी मुन्नी बावली, आणि आणि मी की नाही त्यांच्यासोबत खूप खूप खेळणार.
खरंच? हो.
आणि आणि मी घोडा बनवून त्याला पाठीवर बसून फिरवणार.
काय भाई,
आता कशी असली माझी लाडाची वहिनी.
हसू आवरलं नाही म्हणून हसले मी.
वहिनी, तुला माहित आहे आमचा पुतण्या राजा दुडू दुडू चालणार, बुबडे लोन बोलणार, म्हणेल कसा, काका काका माया चाके द्या ना.
खरंच?
आणि आणि मी की नाही माझ्या पुतण्या राजाला चॉकलेट आणून देणार. थोडा रडला म्हणजे मी त्याला धरणार
हो.
आणि तो मग हळू सुसू करणार, ची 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 ची. मग मग माझे पुरे कपडे वल्ले.
काय भाई,
मग मी म्हणणार, अरे नालायका, मला भिजवलंस. नटखट माझा पुतना राजा, चॉकलेटची मला होईल सजा आणि असणाऱ्यांची होईल मजाच मजा.
वा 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 भैया, अगदी छान उखाणा घेतला बघा तुम्ही.
हस वहिनी हस, आमच्या पुतण्या राजाच्या या वेड्या काकोबाला हवी तेवढी हस.
नाहीतर काय. अहो तुमच्या या आनंदी हसऱ्या बोलण्यानं कुणाच्या पण मनावरचं दडपण अगदी दूर होईल बघा. अशी कला पारंगत आहे तुमच्या अंगात.
मग असं असताना तू हार का पत्करतेस?
तुमच्या या अशा वागण्याला कशाला हार हार पत्करू मी? पण भाई हे बघा, आता तुमची औषधाची वेळ झाली आहे हो ना? औषध हे वेळेवर घेतलंच पाहिजे तुम्हाला.
नाहीतर पुतण्या राजाच्या गोड स्वप्न रंगवण्याच्या नादात कनी औषधाला तुम्ही चकवा देशीला. चला, आणि तुमच्या डोक्याला सुद्धा पट्टी करून देते. चला.
वहिनी, किती देखभाल करशील ग तू माझी?
मग काय झालं, माझं कर्तव्यच आहे ते. माझ्याशिवाय कोण करणार आहे तुम्हाला मदत? चला चला पाहू आत.